नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जत विधानसभा मतदारसंघाच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपल्या तालुक्यातून उभे राहिलेले महायुतीचे उमेदवार गोपीचंद शेठ पडळकर यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं असा मी सर्व जनतेला आवाहन करतो. आवाहन करण्याचं कारण म्हणजे जत तालुक्याला लागलेला दुष्काळाचा कलंक हा पुसण्यासाठी पडळकर शेठ हे नुसत्या भूलथापा देऊन उमेदवारी मिळवलेलं व्यक्ती व्यक्तिमत्व नाही, तर ते आपल्या कामातून आलेलं व्यक्तिमत्व आहे. कारण त्यांनी पहिल्यांदा आपल्या जत तालुक्याला तीन महिन्यातच इतका निधी दिला आहे, जवळजवळ दोनशे कोटी रुपये निधी दिला. ते अगोदर काम करून मग आपल्या जत तालुक्यात आलेल्या नेतृत्व आहे. ते डायरेक्ट फडणवीस साहेबांच्या कॉन्टॅक्टमधले असल्यामुळे त्यांनी इथून पुढच्या कुठल्याही कामासाठी ते कमी पडणार नाहीत, निधी कमी पडून देणार नाही असं त्यांनी सांगितलेलंच आहे. त्याचं कारण पण तसंच आहे. तो एक व्हिजन असणारा माणूस आहे. आता एक उदाहरणार्थ सांगायचं झालं तर जत तालुक्याला आर टी ऑफिस त्यांनी आटपाडी असू दे, इथून उमदी असू दे, कवठेमहांकाळ असू दे, याचं सेंटर जतला घेऊन जसं प्रांत ऑफिस झालेलं आहे तसं आपल्या तालुक्याला एम एच अठ्ठावन्न हे आर टी ऑफिस का येणार नाही हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. ते सुद्धा आर टी ऑफिस जतला सुरू करणार व एस टी डेपोसुद्धा सुरू करणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे अशा नेत्याच्या पाठीशी उभं राहणं, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा सर्वसमावेशक नेतृत्व आपल्याला जत तालुक्याच्या भाग्यानेच मिळालेलं आहे, लाभलेलं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी त्यांना भरघोस मतांनी निवडून देऊया आणि इथून पुढचे आपले पाच वर्षात हा जत तालुक्याला लागलेला कलंक पुसण्यासाठी त्यांना निवडून देऊया, एवढं मी जनतेला आवाहन करतो.